लोकलची गर्दी, प्रवासी मृत्यू, रखडलेले प्रकल्प, पीक अवरमध्ये लोकल थांबवून सोडण्यात येणाऱ्या एक्सप्रेस व मालगाड्या तसेच रेल्वे प्रवाशांच्या अनेक मागण्यांकडे रेल्वे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या वतीनं बावीस ऑगस्ट रोजी सफेद दिवस आंदोलन पुकारण्यात येणार आहे. या दिवशी पांढरी वस्त्रे परिधान करून गळ्याजवळ काळी फीत लावून प्रवास करण्याचे आवाहन संस्थापक अध्यक्ष मनोहर शेलार यांनी केले आहे. तर बदलापूरकरांच्या कोणत्याही रेल्वे समस्या मांडण्यासाठी किंवा सोडविण्यासाठी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघ किंवा इतर प्रवासी संघटना लक्षच देत नाहीत. त्यामुळे बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या आंदोलनाकडे बदलापूर रेल्वे प्रवासी संघटनेने मात्र पाठ फिरवली आहे. बदलापूर रेल्वे प्रवासी संघटनेने या आंदोलनाला विरोध दर्शवला आहे, कारण मध्य रेल्वेवरील बदलापूर सारखे शहर आता गर्दीचे स्थानक म्हणून ओळखले जात आहे. त्यात बदलापूर रेल्वे प्रवासी संख्येच्या तुलनेत रेल्वे फेऱ्या कमी आहेत. तसेच गेल्या महिन्यात सायंकाळी गर्दीच्या वेळेत मालगाडी सोडल्यामुळे मालगाडीचे इंजिन बंद पडून मध्य रेल्वेची सेवा ठप्प झाल्याचे प्रकार दोनदा घडल्याने बदलापूर आणि कर्जतच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांचे आतोनात हाल झाले. त्यात बदलापूर रेल्वे स्थानकात डेकचे काम हाती घेतल्यामुळे बदलापूरवरून प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांचे रोजचेच हाल होत आहेत. मात्र बदलापूरच्या या समस्या सोडविण्यासाठी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघ किंवा संलग्न इतर रेल्वे प्रवासी संघटना कधीच पुढाकार घेत नाहीत, असा आरोप बदलापूर रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र नरसाळे यांनी केला आहे. त्यामुळे बदलापूरकरांच्या समस्या अग्रस्थानी ठेवून आम्ही आमच्या स्तरावर सोडविण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि त्या अनुषंगानेच बदलापूर रेल्वे स्थानकात रविवारी सकाळी सह्यांची मोहीम राबविण्यात आली असून रेल्वेच्या संबंधित सगळ्या समस्या आणि त्यावर प्रवाशांच्या सह्यांच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेला रोष या मार्गातूनच आम्ही हे निवेदन बदलापूर स्टेशन मास्तर यांच्या स्वाधीन केलेले आहे. पुढे मध्य रेल्वे महाव्यवस्थापकांच्या समोर हे निवेदन सादर करण्यात बदलापूर रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर नक्कीच आम्हाला मदत करतील आणि भविष्यात बदलापूरसाठी स्वतंत्रपणे बदलापूर रेल्वे प्रवासी संघटना आंदोलन तसेच पर्यायी जे काही मार्ग उपलब्ध असतील त्याचा अवलंब करेल, असेही राजेंद्र नरसाळे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
नाही, होम प्लॅटफॉर्मच्या ज्या फरशा निघाल्या त्यांचं माझं बोलणं झालं, ते काम चालू आहे. त्याच्यामध्ये फरशा काढल्या गेल्या असं हे दिलेलं आहे. बघूया, त्याचं आपलं नंतरचा भाग आहे तो. पण याच्या अगोदर ज्या गाड्या लेट होत आहेत, मालगाड्या काढतायत, त्या मालगाड्या काढू नये, गाड्या उशिरा होऊ नये यासाठी आपण आज निवेदन दिलेलं आहे. सदर निवेदन हे डी आर एम ऑफिसला स्टेशन मास्तर पोहोचवतील. त्यांना जी काय कारवाई होते ती बघू. त्याच्यानंतर स्टेशन मास्तरने आज जो काय राबवलेला आपल्याला मदत केली आहे त्याबद्दल त्याच्या स्टेशन मास्तरचे पण आभार आहेत. आणि गाड्या वाढतील अशी अपेक्षा तर नाहीच आहे, पण गाड्यांची गर्दी कितपत कमी होईल ते आपल्याला बघायचं आहे, तेवढं आपल्याला कंट्रोल करायचं आहे. आणि दुसरं दुसरी गोष्ट म्हणजे बदलापूरच्या बाहेरच्या ज्या प्रवासी संघटना आहेत, म्हणजे उदाहरणार्थ कल्याणपर्यंतच्या, त्यांना बदलापूरच्या प्रवासी संघटना दिसत नाहीत का? आता ते काळ्या फितीचं आणि काय लाल फितीचं, ते पांढऱ्या फितीचं आणि जे आंदोलन करणार आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी कर्जतच्या आणि कसाऱ्यापर्यंतच्या प्रवासी संघटनांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही आहे आणि ते स्वतः त्यांनी कार्यक्रम तो राबवलेला आहे. त्याला आमचा प्रखर विरोध आहे आणि बावीस तारखेला आम्ही कोणत्याही प्रकारचं असं आंदोलन करणार नाही आहे. जोपर्यंत आम्हाला विश्वासात घेऊन जेव्हा ठरवत नाही तोपर्यंत आम्ही अशावर कुठलंही आंदोलन करणार नाही. आणि आजची सह्यांची मोहीम अतिशय यशस्वीरित्या पार पडली आहे आणि त्याबद्दल मी स्टेशन मास्तर तुमच्या पत्रकारांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो.
अ, मी योगेश कुलकर्णी. अ, लोकल गाड्यांची जी रोजची अनियमितता आहे वेळेमधली, मेल एक्सप्रेस पुढे काढणं, मालगाडी पुढे काढणं, याच्यामुळे लो लोकल गाड्या रोज विलंबाने धाव- धावतात. तर त्या संदर्भात अ, अ, इथल्या स्टेशन मास्तर जे आहेत बदलापूरचे, त्यांना निवेदन देण्यासाठी आज राजेंद्र नरसाळे साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवासी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलं आहे आणि स्टेशन मास्तर जे साहेब आहेत त्यांच्याकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद मिळाला. त्यांनी सुद्धा या बाबतीत लक्ष घालण्याचं, उच्चपदस्थ लोक अधिकाऱ्यांना या बाबतीत कळवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर ही समस्या सुटेल अशी आशा व्यक्त करतो.